हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ओले चवळे वापरून फोडणीचा भात, ज्याला तुम्ही मसाले भातही म्हणू शकता. तर ह्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, ओले चवळे, कच्चे शेंगदाणे, तेजपत्ता, कढीपत्ता, घाटी मसाला, मीठ, लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, लसूण ठेचून घेतला आहे आणि कांदा उभा चिरून घेतला आहे, मोहरी, हळद आणि जिरे. तर एवढं सगळं सामान आपल्याला आता लागणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इकडे कुकरमध्ये मी आता 2 मोठे चमचे तेल घेते. हे तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये फोडणी देणार आहोत. बघा, आता आपलं हे तेल गरम झालं आहे. आता ह्यामध्ये मी जिरे आणि मोहरी यांची फोडणी देते. हे व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण आता ह्यामध्ये तेजपत्ता, कढीपत्ता घालून घेऊयात. नंतर ठेचून घेतलेला लसूण घालून हे व्यवस्थित परतून घेऊया. कोणत्याही पद्धतीचा मसाले भात बनवा, पण त्यामध्ये लसूण नक्की घालायचा. लसणामुळे त्या भाताची जी टेस्ट आहे ती एकदम छान येते. आता मी यामध्ये कांदा घालून घेते. आता जे हे चवळे मी वापरले त्याऐवजी तुम्ही हिरवे वाटाणे वापरू शकता. पावट्याच्या शेंगा जेव्हा सीझन असतो त्यावेळेस तुम्ही पावटे घालू शकता. तर मी इथे चवळे घालणार आहे. तुम्ही ह्यामध्ये बटाटेसुद्धा वापरू शकता बारीक चिरून. पण सध्या मी तुम्हाला एकदम झटपटीत पटपट कसं होईल अशी रेसिपी दाखवते. आणि हे चवळे भात, त्या चवळ्याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते, त्यामुळे ह्यामध्ये मी दुसरं काही जास्त ॲड केलेलं नाही आहे. आता हे व्यवस्थित कांदा भाजल्यानंतर ह्यामध्ये आपण हे चवळे घालणार आहोत. चवळे घातल्यानंतर लगेच शेंगदाणेसुद्धा आपण ॲड करणार आहोत, कारण शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतले ना की त्याचीसुद्धा टेस्ट खूप छान येते. आणि माझ्या मुलाला शेंगदाणे खूप आवडतात भातामधले, त्यामुळे मी शेंगदाणे कुठल्याही भातात नक्की घालते. आता हे मिश्रण जे आहे हे व्यवस्थित आपण आता परतून घेऊयात. कांदा, शेंगदाणे आणि चवळे हे व्यवस्थित ह्या तेलामध्ये भाजून घ्यायचं.
तुम्ही काही जणांना जर गरम मसाला बारीक घालायला आवडत नसेल तर तुम्ही खडा मसालासुद्धा यामध्ये वापरू शकता. आणि जे मी तुम्हाला घाटी मसाला दाखवला आहे त्याऐवजी तुम्ही समजा तुमच्याकडे मालवणी मसाला असेल, संडे मिक्स मसाला असेल तर तुम्ही तोसुद्धा वापरू शकता किंवा इतर कुठला तुमच्याकडे जर मसाला असेल, किचन किंग मसाला असेल तर तोसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण आमच्याकडे हा अवेलेबल असतो म्हणून मी तो वापरते. आता मी यामध्ये टोमॅटो ॲड करते. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, टोमॅटो हा उशिरानेच ॲड करायचा आहे, कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर, चवळे व्यवस्थित भाजल्यानंतर. कारण जर तुम्ही सुरुवातीलाच टोमॅटो ॲड केलात तर कदाचित कांदा भाजला जाणार नाही, चवळेसुद्धा व्यवस्थित भाजले जाणार नाही, म्हणून ते व्यवस्थित भाजल्यानंतर टोमॅटो ॲड करायचं. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. हे बघा, एक छोटा चमचा हळद, गरम मसाला थोडासा, धना पावडर, लाल मिरची पावडर. मी चटणी वापरली इकडे, तुम्ही याऐवजी मिरच्यांचा सुद्धा वापर करू शकता, हिरव्या मिरच्या. मी इकडे हिरव्या मिरच्या नाही वापरल्या आहेत त्यामुळे मी चटणी वापरली. तर तुम्ही तुमच्याकडे घाटी मसाला नाही आहे तर तुम्ही हिरव्या मिरच्या नक्की वापरा, त्यानेसुद्धा ह्या भाताची चव एकदम चांगली लागते. आता हा मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर, भाजून घेतल्यानंतर थोडंसं आपण काय करायचं, झाकण ठेवायचं याच्यावरती आणि तो आतल्यात बारीक गॅसवरती थोडंसं वाफवू द्यायचं. हे बघा, त्याला खूप छान असं तेल सुटतं मसाल्याला. आणि आता ह्यामध्ये मी मीठ ॲड करते. मीठ ॲड केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये तांदूळ, तुम्ही मीठ नंतरही ॲड करू शकता की तांदूळ किती प्रमाण झाले त्या अंदाजाने तुम्ही नंतरसुद्धा मीठ ॲड करू शकता चवीनुसार. आता हे तांदूळ व्यवस्थित ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. हे तांदूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाण्याचं प्रमाण तुम्ही अंदाजाने घेऊ शकता किंवा जर समजा 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी पाणी. हे प्रमाण खूप साधं सोपं आहे आणि भात व्यवस्थित होतो. पण इकडे मला अंदाज माहिती असल्यामुळे मी अंदाजानेच पाणी ॲड करते.
तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी नक्की वापरा. आता ह्यामध्ये पाणी घालून मी कुकरचं झाकण लावून घेते आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यांमध्ये हा भात व्यवस्थित शिजून होतो. हा बघा, हा खूप छान असा शिजला आहे बघा भात. आता हा भात खाण्यासाठी रेडी आहे. तर मग तुम्ही नक्की बनवा, खा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे बघा, धन्यवाद.